टुडे न्यूज महाराष्ट्र माळे लहान कामती सत्याऐंशी सालाला माझं लग्न झालं आणि अठ्ठ्याऐंशी सालाला मुलगा झाला मंगेश प्रभाकर माळे आणि ब्याण्णवला ला मुलगी झाली दोन मुलं सुखी कुटुंब माझं संसार आणि तिथून दोन, दोन हजार तेराला त्याचं लग्न झाले मुलाचं आणि दोन हजार सतराला माझे मालक वारले आणि आम्ही स्वतः मोटर वॅंडिंगचा बिझनेस होता आमच्याकडं आणि आम्हाला आई वडिलांनी काही बघून दिलेलं नव्हतं एक सरी सुद्धा नव्हती किंवा घर सुद्धा नव्हतं नुसता मुलगा बघून दिला होता मला आणि तो आम्ही दोघांनी बिझनेसवर दोन तीन वेळा खरेदी करून पैसा येईल तसा मोटर वेंडिंगचा बिझनेस करता करता आम्ही पाच एकर शेती घेतली व्हील पाडली मोटर बसवली पाईप लाईन केली बोर पाडला ड्रिप केली सगळी शेती वगैरे सगळं चांगलं झालं दोन हजार सतराला मालक वारले मालक वारल्यानंतर मुलांनी दोनच महिन्यात मला काही कळलं नाही त्या तंद्रीमध्ये मी नवरा नवरा म्हणत असताना मुलांना सगळी शेती त्याच्या नावावर खोटो बोलून लांडी लबाडी करून खोटो बोलून माझ्यापासून फसवागिरी केली मला म्हटला वडिलाचे नाव कमी करायचं आई आणि तुझं माझं नाव बहिणीच लावायचं आम्हाला कळू दिली नाही घराच्या बाहेर काढला साहेब रस्त्यावर पडली पाच वर्ष बोलता बोलता साहेब मी अशी मजूर काम करून काढली हाण मार करा लागला तिरेच्या बँकेमध्ये दोन हजार म दोन लाख ऐंशी हजार मी ह्यांना चोरून ठेवले होते दोघाचे लग्न छान केले समर्थ कार्यालय मध्ये मी बैठकीतला दास आहे सॉरी आणि तिथले पैसे काढून त्याने एटीएम कार्ड जॉईंट केले आणि पैसे काढून घेतले सोनं घेतलं माझं दहा तोळे आणि शेत घेतलं घर घेतलं मला पूर्ण रस्त्यावर टाकला त्यांना आणि म्हटलं तुझ्या भावाकडे निघून जा म्हटला नंतर मला काही कळ नसाहेब वेळ लाग्याशी पळे आली त्यामध्ये मी असं मला सुचलं की, प्रांत साहेबांकडे मी गेली आणि केस दाखल केली तो सारखा समजावून सांगायची गावातली लोक की बाबा आई आहे आई वडिलाची विष्ट मला सासू ससुऱ्याची एक सरी नव्हती साहेब आम्ही दोघांनी कमवलेलं होतं अरे आईला सांभाळ आईला नाही मी सांभाळ अरे नाही मी सुना पाक त्याला वेडं करून टाकलं सून मला घरात राहू देना जेवण देना मुलगा हान मार करायला लागला नंतर मी साहेबाकडे गेल्यानंतर केस दाखल केली तिथून साहेबांनी दोन हजार तेवीसला माझा निकाल दिला तीन सुनावण्यामध्ये माझ्यासारखा उतारा सातभार आहे मला आता कर्ज झालंय भरपूर कोर्टाचं त्यांना मुंबई हायकोर्टापर्यंत माझं सगळं साहेब निकाल लागलेलं आहे आणि मला शेती ऐकायची आहे कोण घ्यायला तयार असेल तर माझी संपूर्ण सात उतारा माझ्या नावाचा आहे आणि सगळी शेती मला आहे मला महागाटून काही मला कुणाचं लग्न करायचं नाही कुणाशी संसार नाही कुणाचं बाळात पण नाही संसार काही करायचं नाही हाय ती माझा चांगला नवरा म्हटला तुझ्यासाठी मी ठेवून चाललोय दारू पिऊन मरणार आहे तर तू सुकानी माग जग तर मला मुलगा आणि सून मर्डर करते मी शेतामध्ये राहिले साहेब डोरला आणि जुडवी म्हणून तिथंसुद्धा तो, तो राहू देणार किती दिवस मी रस्त्यावर राहणार किती दिवस लोकांच्या घरी राहणार ती सुद्धा राहू देत नाही ते मला नाही तेवढी माझी फजी ती स्वतः कमवून कष्ट करून नवऱ्यानं नवऱ्याच्या खांद्याला खांदा लावून मी कष्ट केली मला असलं दिवस आलं मी स्टँडवर झुकते रेल्वे स्टेशनवर झुकते मला शुगर आहे बी पी आहे गुडघ्याचा त्रास आहे मनक्याचा त्रास आहे गोळ्या औषधं देत नाही तो सर्व मग तू मरून जा कसं साहेब मरायचं माझं जीवन तीन वेळा येणार नाही अरे क्षेत्र तुला कधी बी मिळेल पैसा किती बी कमावशील पण तुला असले जन्मदाता आहे कधीच मिळणार नाही बाप गेला तर तुला बाप बघायला मिळत नाही मंगेश तुझ्यासाठी मी नाही केली पण तू मला रस्त्यावर टाकून लोकांच्या दारात ठेवलं जावा ती सुद्धा सगळी माणसं चांगलं बोलत नाही ती माझ्याशी कुर्गी सुद्धा निघून जा म्हणती तुझ्या बोरानं कोट्ट्याची इष्टान घेतली आमच्या दारात राजा भागात यायचं नाही राहायचं नाही आमच्याकडं आम्ही का तुला जागवायचं आम्हाला तुझं काही नको तुझ्या तुझ्या बोराकडे जा कसं जायचं साहेब आणि कोणी बी असू द्या माझ धाब्या कशी माझी शेती आहे स्वतः मी कमवलेली आहे मला मी ऐकणार आहे माझा नंबर घ्या आणि असं असं माझं क्षेत्र आहे कुणी करायचं ते घेणार त्याने माझा नंबर घ्या आणि मला फोन नंबर करा आणि काय असेल ते सगळं द्या माझ माझी एवढीच विनंती आहे साहेब तुम्ही मला काय असेल ते माझ का चाळीस लाखाला वेकर पूर्ण शेत काळभंगार आहे माझ्या द्राक्षीच्या बागा आम्ही लावलेल्या केळीच्या बागा लावलेल्या होत्या कांदा मिरची काय असेल ती सगळं धान्य आमच्याकडे चांगलं आहे जशी घडे आहे पण का उपयोग नाही मला सुख नाही त्याच्यामध्ये तर घेऊन काय करू साहेब मी मला पोरग मर्डरशिवाय भाषा करत नाही लोकाला सुपार्या देऊन मारायला पाठवते हां मग त्यामुळं मी विकून माझी मी सुखाने कुठंतरी चार दिवस जपती तेवढीच माझी अपेक्षा आहे याच्यावर धन्यवाद साहेब मी तुम्हाला विनंती करते